सोलापूर सोशल मिडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या नव्याण्णव जणांवर कारवाई. राजकीय, धार्मिक, सामाजिक व अभिलेखावरील गुंड प्रवृत्तीच्या शरीरविषयक गुन्हेगार टोळ्या अशा लोकांच्या सोशल मीडियावर यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर व व्हॉट्सअप या हालचालींवर सायबर पोलिसांचे लक्ष आहे. तत्पूर्वी शहर सायबर पोलिसांनी वीस ऑक्टोबर ते अठरा नोव्हेंबर या विधानसभेच्या रणधुमाळीत व लोकसभा निवडणुकीवेळी तब्बल नव्याण्णव जणांवर कारवाई केली आहे. विधानसभा निवडणुकीचा प्रचार संपला असून आता सायबर पोलिसांसह अन्य पोलीस जिल्ह्यातील उमेदवार व त्यांच्या जवळील कार्यकर्त्यांच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवून आहेत. निवडणुकीसाठी सोलापूर शहरातील मतदारसंघांमध्ये चार हजारांवर तर ग्रामीणमध्ये आठ हजारांपर्यंत पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. पोलीस प्रमुखांनी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना तसे निर्देश दिले आहेत. शहर ग्रामीणमधील विविध भागांमध्ये रात्रीच्या वेळी नाकाबंदी लावून वाहनांची तपासणी देखील करण्याचे आदेश आहेत. तर दुसरीकडे सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट, फोटो मॉर्फिंग अशा बाबींवरही विशेष लक्ष आहे. त्यासाठी सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या निर्देशानुसार विशेष कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत.